तुला कोणता आंबा?
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं, म्हणजे 2 ते 3 दिवसापूर्वीचा, की आमच्याकडे जे आंबे आम्ही आणले होते, म्हणजे कैऱ्याच होत्या बऱ्यापैकी, तर ते नॅचरल पद्धतीने कसे पिकवायचे त्यासाठी अशी पॅकिंग केली होती. आणि फायनली आता घरामध्ये इतका आंब्यांचा वास येत होता ना, म्हटलं ते पिकले असतील आणि म्हणून आम्ही बघायला गेलो तर खरोखर सगळेच आंबे मस्त असे झालेले होते. आणि बघू शकतात नॅचरली आहे, म्हणजे पेपरने पॅक केल्यामुळे ना गरमीमुळे ते आपोआप छान पिकतात आणि खूप स्वस्तामध्ये हे आंबे आम्हाला मार्केटमध्ये मिळत असतात. सो अशा पद्धतीने पिकवले.
हा कोणता आहे? बाबा, कोणता आहे?
हा गावठी आहे.
एक गावठी आहे.
अरे हा इथं वाढलेला कोणता आहे?
हा आपण गावठी आहे.
तर आम्ही पिकवलेले नॅचरल आंबे मस्त असे रेडी झाले. या आता आंबे खायला.
एक नंबर. हा येलो येलो.
आता ना येल्लो येल्लो घ्या ना वरती सगळे काढून आंबे.
हा खाऊन बघ तू. काढा चला. हे किती गरम बघ ना ते, हात लावून बघ.
बस. गरम आहे, गरम आहे. ते पाण्यात ठेवावे लागेल खायच्या आधीच.
हे केशर काढलं मध्ये.
मी ते कॅरेट आणू का लाकडाचं?
केशर टाइम लावून थांबा रे सर का.
लाकडाचं कॅरेट आणू का? का नको?
आता आहे ना, हे नाशिकला कोणाला तरी पाठवावं लागेल आता.
ताईकडे ना.
हे बघ, हे बघ.
वाव.
तो काढून टाक.
हे हात खराब झाले. माझे हात खराब झाले रे, थांबा रे थांबा.
हा, खराब झाले का?
थांबा, मँगो पार्टी होने वाली है अभी. आता मी मँगो केक बनवणार. हा बघ कसं बसलाय. काय तू काय शेट आहे का? तू काय शेट आहे?
ए शिवांश, मँगो.
सो खूप छान पद्धतीने पिकवले गेले आणि दोन्हीही कॅरेटमधले पिकवले आहेत. आणि हे काही आम्ही घरात एकटे खाणार नाही, तर माझ्या मोठ्या नंदेला, आईला वगैरे जे आमचे आहेत ना जवळचे, त्यांना आम्ही देत असतो आणि जवळ राहतो त्यामुळे ते मार्केटला येऊन घेऊनही जातात खूप छान पद्धतीने. आणि बघा ना, आपण ज्यावेळेस बाहेरून आणतो ना, म्हणजे 150 रुपये किलो, 200 रुपये किलो आणि 6 ते 7 असे आंबे येतात.
Pure hygienic and without chemical free natural mango, Keshar
Natural mango.
बाबू कट करा ना एक मधला, मला जरा टेस्ट बघू ना त्याची.
mango. धर खाऊन बघ.
छोटा आला मग थंड झाल्यावरती अजून छान लागतो. ते गरम आहे ते.
कशी टेस्ट मम्मा?
ओरिजिनल.
अच्छा.
केशर आहे, केशर.
तुला कोणता आंबा पाहिजे?
केशर.
केशर का?
केशर बोल.
तर मग मी म्हणत होते की एवढा महाग आपल्याला आंबा मिळतो आणि त्यामध्येही कधी कधी ते आंबे खराब निघतात आणि त्याचबरोबर ना बऱ्याच वेळा असं होतं की त्यावर भरपूर केमिकल्स असतात, त्यामुळे ते आपल्याला त्याने त्रास होतो, गरम पडतात वगैरे अशा बऱ्याच गोष्टी. आता हे नॅचरली पिकवलेले आंबे आहे ना, त्यामुळे एकतर कुठलाही त्रास होत नाही आणि मनसोक्त आपण खाऊ शकतो, मुलंही खाऊ शकतात. त्यामुळे मग दरवेळेस आम्ही असंच करतो की आम्हाला 100-150 रुपयामध्ये अख्खं कॅरेट मिळतं मार्केटमध्ये आणि नॅचरल पद्धतीने पिकवल्यामुळे अजिबात त्रास होत नाही. सो तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. असो, आता आंबे इतके खाल्ले त्यामुळे म्हटलं जेवणामध्ये साधंसुद्धा paneer Paratha बनवायचा होता. पनीर घरीच बनवलेलं होतं. पनीर किसून घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण याची मी पेस्ट केली आणि ती यामध्ये घालत आहे. एकदम सोप्या पद्धतीने paneer Paratha बनवायचा, अजिबात जास्तीचं सामान त्याला लागत नाही. तर यामध्ये ना पेरी पेरी मसाला, चवीनुसार मीठ, मिक्स हर्ब्स जे आपलं थोडंसं आपण याच्या पिझ्झामध्ये घालतो ते घातलेलं आहे. त्यानंतर थोडीशी जिरा पावडर पण घातलेली आहे. हे सगळं जे आहेत ना त्याच्या छोटे छोटे या बॉटल्स आहे ज्या की मिशोवरनं मागवल्या होत्या, त्यामध्ये मी ठेवते. आणि आता लास्टला घालायचा आहे कांदा घालायचा बारीक कट करून आणि बस आहे इनफ. इतकाच गोष्टींमध्ये आपला मस्त असा पराठा रेडी होतो. जर मी हिरवी मिरची घातलेली आहे आणि ती थोडीशी कमी तिखट आहे कारण की लहान मुलं खातात. तसंही मी शिवांशसाठी वेगळाच या ठिकाणी बनवायला घेतलं आहे कारण की त्याला थोडंसं कमी तिखट लागतं आणि लहान आहे, पोट भरणं गरजेचं आहे त्याचं. त्यामुळे मला त्रास झाला तरी चालेल, पण मी त्याच्यासाठी ती गोष्ट वेगळी बनवत असते. हळूहळू आता मोठे झाले की त्यांना त्यांच्या आवडीने आणि आपल्याप्रमाणेच ते खाणार असतात. त्यामुळे बरेच जण म्हणतात की लहान आहे तर सवय लावली पाहिजे. नक्कीच सवय लावली पाहिजे. आणि माझा मोठा मुलगाही अजिबात खात नव्हता, पण आता तो प्रॉपर आमचं जेवण करतो. तो शिवांशचंही तसंच होणार आहे. त्यामुळे मी काही त्याला त्रास देत नाही. त्याला जे आवडेल, म्हणजे आम्ही जे खातो सगळ्या गोष्टी तो तेच खातो, सगळ्या भाज्या, डाळी वगैरे सगळं खातो. फक्त एवढं आहे की तो कमी स्पायसी खातो. सो सकाळी कणिक मळलेली होती, त्यामुळे मग कणिक मळायची गरज नव्हती, म्हणजे जी आपण चपातीसाठी बनवतो तीच. आणि जशा पद्धतीने पुरणपोळीसाठी माझी पुरणपोळी जर तुम्ही बघितली असेल तुम्हाला लक्षात येईल, 2 गोल मस्त पुऱ्या लाटून आणि त्यामध्ये सारण भरायचं आणि पॅक करून बाजूने तो पराठा लाटायचा. याने काय होतं, पराठा अजिबात फुटत नाही. ज्या पद्धतीने आपण ती वाटी करून सारण भरतो ना, त्यावेळेस माझ्याकडनं पराठा फुटतोच. त्यामुळे मी अशी पद्धत करते की जेणेकरून तो पराठाही फुटत नाही आणि पराठा आपल्याला हवा तसा पातळ आणि खूप छान मस्त लाटता येतो, अजिबात जाड होत नाही. तर बघू शकतात एकदम हलक्या हाताने आणि दोन्ही बाजूने भरपूर पीठ लावून घ्यायचं, म्हणजे तो एक तर चिकटत नाही आणि अजिबात पलटी न करता एक सारखा लाटला गेला आहे. तुम्हीही बघू शकता. आणि अशाच पद्धतीने सगळे पराठे आपल्याला करून घ्यायचे आहे. यावरती तूप किंवा तेल लावून मस्त खमंग भाजू शकतो. सो मस्त असे पराठे रेडी झाले. सोबत दही, थोडंसं केचप आणि जो काल बनवलेलं होतं कच्च्या कैरीचं लोणचं तेही घेतलं. त्यानंतर मग जेवणानंतर आपला नेहमीचाच आराम वगैरे केला आणि पुन्हा संध्याकाळच्या कामाला लागले. सगळे भांडी वगैरे लावून घेतली आणि पुन्हा तितकंच पावसाचं वातावरण झालं आहे. बाहेर सगळं भरून आले, असं आहे की कधी पाऊस जाईल आणि पाऊस थोडा जरी पाऊस पडत असला ना तरी लाईटीला काय होतं, लगेच लाईट जाते. आणि त्यामुळे मग म्हटलं जे काही पेंडिंग कामं आहे ना ते सगळे करून घ्यायचे होते, जेणेकरून लाईट गेली तरी टेन्शन नाही. आणि इन्व्हर्टर आहे पण इन्व्हर्टरवरती मिक्सर वगैरे ह्या गोष्टी चालत नाही आणि तूप बनवायचं होतं, त्यामुळे मी साई सकाळपासून बाहेर काढून ठेवली आणि 2 ते 3 दिवसापासून इतक्या वेळा लाईट जाते की साय खराब होऊन जाऊ नये किंवा त्याचा वास येऊ नये म्हटलं, त्यापेक्षा तूप बनवून घेतलेलं कधीही योग्य राहील. तर भांडे लावत होते, कारण की दुपारच्या जेवणाचे जे होते ते लावून घेतले की किचन थोडा रिकामा होतो आणि त्यानंतर मग आपण आपली कामं करायलाही मोकळी होऊन जातो.
तर मी माझ्याकडे बीटर आहे, तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल, तर बीटरनेच मी करत असते आणि त्यामुळे भांडी कमी भरताच एकाच पातेल्यामध्ये जे काही व्हायचं आहे ते होऊन जातं व्यवस्थित, कितीही तू असलं तरी, आणि अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये होतं. त्यामुळे मिक्सरचे भांडे लावायची गरज पडत नाही. तर छान आहे, खूप मस्त पद्धत आहे. सो बघू शकता ती झटपट असं इकडे तूप पण होऊन गेलं. आणखी 2 ते 3 मिनिटानंतर छान असं जे लोणी आहे ते बाजूला येतं आणि जे पाणी आहे ते वेगळं होतं. आता याचा गोळा करून आणि स्वच्छ एका पाण्याने धुतला की लगेच ते आपल्याला म्हणजे तूप छान असं गरम करायला आपण ठेवू शकतो. आणि बाजूला हा शिवांश आहे की त्याची लुडबुड चालू आहे. आणू गेला होता बाहेर खेळायला, पण हा काही गेला नाही आणि मग माझ्या कामांनाही उशीर होऊन जाईल, तर म्हटलं ठीक आहे नको जाऊ, म्हणून मी पटकन कामं करायला घेतली की जेणेकरून लाईट जाऊ नये. चला आता तूप बनवून घेते. तर मस्त असा हा लोण्याचा गोळा बघू शकतात, मस्त असं तूप तयार झालंय. कमीत कमी 0.75 किलो तरी तूप तयार झालेलं असेल. 1 किलोचा डबा आहे माझ्याकडे आणि त्याला थोडंसं कमी हे तूप तयार झालं होतं. आणि शिवांश बोलत होता की मस्त असा बॉल तयार झाला, कारण ते दिसताना असं बॉल सारखंच. आणि ह्याच्यात जर कधी मला बटरची गरज लागत असेल ना तर मी याच्यातूनच काढून ठेवते, म्हणजे घरचंच नॅचरल बटर आपल्याला यूज करता येतं. कारण की आपण जे अमूलचं बटर आणतो तेही तितकंच चांगलं आहे, पण घरचं ते घरचं असतं शेवटी. सो आणि जे काही पाणी निघणार होतं ना ते मी यावेळेस तरी मी त्याचं दही वगैरे काही बनवत नाही, कारण की वातावरण खराब झालेलं होतं. कधी पाऊस थंडी सगळेच ऋतू एका दिवशी, म्हटलं नको आता बनवायला, कारण की सर्दी वगैरे व्हायची शक्यता आहे. आणि मग त्याआधी तो सकाळी मी हे पण भिजवून ठेवलं होतं इडलीचं पीठ, म्हणजे डाळ तांदूळ जे आहे ती. आणि ते माझे जे डोसे वगैरे आहे ना त्याला जाळी पडण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यामध्ये मी एक वाटी, जितका वाटी आपण तांदूळ घेतलाय ना, जे 3 वाटी तांदूळ 1 वाटी उडदाची डाळ, तर त्याच वाटीने 1 वाटी पोहे घेतलेले आहे, जे नॉर्मलचे पोहे आपण पोहे बनवतो ते. आणि ते पोहे स्वच्छ धुवून आणि पुन्हा त्या तांदळामध्ये टाकले. आता सगळं एकत्र छान असं बारीक मिक्सरला दळून घेणार आहे. आणि आता वाजलेली आहे 6:30, म्हणजे मी 6 वाजेपासून हे सगळं करत होते. आणि लाईट जायच्या म्हटलं आधी ना सगळ्या गोष्टी करून झाल्या. जे काही आपल्याला भाजीसाठीचा मसाला आहे, दाण्याचा कूट आहे, जे काही कधी आपल्याला इमर्जन्सी लागतं त्या सगळ्याच गोष्टी रेडी असले की बरं पडतं.
तर जोपर्यंत आपल्याला सुट्टी आहे, आपल्याला म्हणण्यापेक्षा मुलांना, तोपर्यंत या अशा गोष्टी सतत होत असतात. आणि
तर आता तूप पण बनवायला घेतलंय आणि बाजूला चहा पण ठेवलाय.
बाजूला काय ठेवलं बाजूला?
बाजूला चहा ठेवला, इकडे ठेवलाय चहा, इकडे तूप होतंय आणि इडलीचं, डोशाचं, उत्तप्प्याचं सगळ्यांचं काही पीठ एकत्र केलंय. आता हे सगळी जी कामं होती ना ती कामं आहे आपली लाईटीची. आणि वाजलेत संध्याकाळचे 6:30. लाईट कधी पण जाऊ शकते, पावसाचं वातावरण झालेलं आहे. इन्व्हर्टर आहे घरामध्ये, पण मग त्यावरती मी ज्या काही इलेक्ट्रिक वस्तू असतात ना त्या वापरत नाही आणि त्यामुळे म्हटलं नको, वेळेच्या आधी आपण या गोष्टी करून घेऊया. आणि आता चहा घ्यायचा आहे थोडासा, कारण की किती उन्हाळा म्हटलं ना चहाशिवाय होत नाही. थोडासा की होईना आम्हाला चहा लागतो, तर चहा घेतो. आणि हो, अजून मला शेंगदाण्याचा कूट वगैरे तो पण करून ठेवते, कारण की इमर्जन्सीमध्ये मग ते भाजी सुकी असो कोणतीही, तर ती भाजीसाठी मला लागतो. तूप दाखवते, तूप खूप मस्त छान होतंय. लाईटीच्या भीतीने सगळ्या काही गोष्टी अशा फटाफट फटाफट करून घ्याव्या लागताय. आणि चला मग तर करून घेते. आणि
चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर ह्या दाण्याचा कूट आहे, घरचे शेंगदाणे होते म्हणजे शेतकऱ्यांकडनं घेतलेले, तर तेच आम्ही वापरतो आणि त्यामुळे मग बाजारातून वगैरे शेंगदाणे आणायची गरज पडत नाही.
शुद्ध लेखन.
तर 8-10 दिवस पुरतील इतका मी दाण्याचा कूट करून ठेवते. आणि आम्ही नाशिकमध्ये राहतो, म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये, आणि तुम्हाला माहिती असेल नाशिक भागामध्ये सगळ्यात जास्त भाज्या ज्या शेंगदाण्याच्या खाल्ल्या जातात, त्यामुळे आमच्याकडे भरपूर प्रमाणात म्हणजे इवन सुकी भाजी असेल तर शेंगदाण्याचा कूट करा, पातळ भाजी असेल तर शेंगदाणे वाटून घाला, असं असतं. सो शेंगदाणे लागतातच, त्यामुळे मग भाजून आणि छान असा तिचा कूट करून ठेवते. कारण की लाईट इतक्या वेळा जाते ना, तर तुम्हाला काय सांगायला पाहिजे, गेले तर ती 2-3 तास येतच नाही. आणि आजही पुन्हा आमच्याकडे तितकाच भयानक पाऊस झालेला होता, भरपूर पाऊस झाला आणि हे सगळं करून झालं माझं. आणि त्यानंतर जर पाऊस चालू झाला तशी लाईट गेली तर ती डायरेक्ट 2 ते 3 तासांनी आली. फायनली असं वाटलं की बरं झालं मी टाइमपास न करता सगळी महत्त्वाची कामं करून घेतली.
आणि तूप तर आपलं इतकं छान झालेलं होतं, मस्त असं पिवळसर आणि रवेदार मस्त असं तूप झालेलं होतं, तेही तुम्हाला दाखवते. तर गरम गरम होतं आणि मी ना तुपासाठी काचेची वरणी वगैरे नाही करत, कारण की कधी जर आपल्याला ते घट्ट झालं तर डबा असा गरम करता येतो आणि व काचे याच्यामध्ये ना छान थंड झाल्यानंतर आपण ठेवू शकतो. तर बघू शकता मस्त तूप झालं होतं. त्यानंतर दाण्याचे सालं काढून त्याचा कूटही बनवून ठेवला.
आता हा आपला इंडिया, आपलं युद्ध पाकिस्तान सोबत चालू आहे आणि
आणि आता मुलांना पण भारत पाकिस्तानचं युद्ध सगळे सतत बघताय. तर तो मॅप घेऊन आला होता अनु, जो माझा मोठा मुलगा, आणि तो मला दाखवत होता आपल्या त्याच्या शेजारी भारत पाकिस्तान कुठे, काय कुठे, आणि किती मुलांनाही कुतूहल असतं.
सपोर्ट करणारे सगळे थोडी देश आहे.
तर असं सगळं काही आमचं चालू होतं आणि असा आजचा दिवस गेला.
आपला
तर व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe please.
ते सपोर्ट करणारे माहिती आपले शेजारचे.
Bye bye, भेटूया.